ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार, तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news आणि आज खाद्यभ्रमंतीमध्ये मी आली आहे शेरू चुस्की गोला इथं. यांच्याकडे चुस्की गोला, डिशमधील मलाई गोला, सरबत तसेच लस्सी अशा प्रकारच्या व्हरायटीज मिळतात. पण सगळ्यात फेमस असलेला आज आपण मलाई डिश गोला घेणार आहोत. सर्वप्रथम डिशमध्ये अशा प्रकारे बर्फ खिसला जातो. स्टिकवरचा गोळा तर सगळ्यांनीच खाल्लेला असतो, पण यांच्याकडे डिशमध्ये मिळणारा हा मलाई गोळा एक वेगळा विषय आहे. उन्हाळ्याचे दिवस तसेही सुरू झालेत आणि हा गोळा खाण्यासाठी यांच्याकडे गर्दी वाढत आहे. बर्फ खिसल्यानंतर याच्यामध्ये नेहमीप्रमाणे, नेहमीच्या गोळ्याप्रमाणे याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर्स ॲड केले जातात, जसं येलो, ऑरेंज, रेड, काला खट्टा. पण याचं वेगळेपण म्हणजे याच्यावर मलईसुद्धा टाकली जाते आणि म्हणूनच याला मलई डिश गोला म्हणतात. डिश गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी आणि खोबऱ्याचा किसही वरून घातला जातो. अतिशय सुंदर आणि कलरफुल ही अशी डिश दिसत असते. आता ह्याच्यावर ते मलई घालतात. वा! आणि सर्वात शेवटी काला खट्टा, आंबट गोड अशी चव येण्यासाठी वरून थोडंसं मीठ. आणि आता तयार आहे आपला हा मलई डिश गोला. कोल्हापुरामध्ये प्रायव्हेट हायस्कूलच्या समोरच हा शेरू चुस्की गोला असा स्पॉट आहे. तुम्ही खाल्लाय का कधी? कोल्हापूरकर आहात तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कधी ट्राय केलाय का हा चुस्की मलाई गोला? तसंच यांच्याकडे सरबतही मिळतो. स्पेशल लिंबू सरबत हे तयार करतात. कोल्हापूरमध्ये फार फेमस असणारा यांचा लिंबू सरबत, खूप लोक या लिंबू सरबतला पिण्यासाठी खास इथे आलेले असतात. उन्हाळ्याच्या दिवसात तर वेटिंगला लोक थांबलेले असतात, इतकी गर्दी यांच्याकडे असते. तुम्हीही एकदा नक्की भेट द्या या शेरू चुस्की गोला स्पॉटला आणि खाऊन बघा डिशमधील मलई चुस्की गोला, तसेच हे सरबतही पिऊन बघा. यांचा पत्ता आहे प्रायव्हेट हायस्कूलसमोर, Kolhapur.